एकच पाटील, एकच पाटील.
जयदीप पाटील, जयदीप पाटील.
नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने कित्येक उमेदवार स्वतः मैदानात उतरले असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्याला उमेदवारी द्यावी याकरिता प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला जयदीप दिलीप तावरे यांना उमेदवारी मिळावी याकरिता प्रभाग क्रमांक पंधराची निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली असून ते एक दिलाने एकजुटीने जयदीप दिलीप तावरे यांच्या पाठी उभे आहेत. जणू काही काल त्याचाच प्रत्यय प्रभाग क्रमांक पंधराचा मूड जाणून घेताना आलाय. चला तर पाहूयात नेमकी काय परिस्थिती आहे प्रभाग क्रमांक पंधरा मधली. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण माळेगाव बुद्रुक येथील शिवनगर परिसरात आहोत. वाघमोडे वस्ती या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणच्या नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत, निवडणुकी संदर्भात असतील, विकास कामासंदर्भात असतील किंवा येऊ घातलेल्या भविष्यासंदर्भात असतील, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती इथली, राजकीय परिस्थिती कशी आहे?
तसं बघायला गेलं तर राजकीय परिस्थिती आता तरी चांगलीच आहे. याच्या आधी अगदी नऊ वर्षांपूर्वी इलेक्शन लागलेलं ते ग्रामपंचायतचं होतं आणि नऊ वर्ष कुठलेही इलेक्शन्स नव्हते. आता त्या त्याच्यामुळं जरा प्रत्येकच मुलाला आणि नागरिकांना एक आनंदाचं वातावरण झालंय, कारण नऊ वर्षांत इलेक्शन लागले, त्यात ग्रामपंचायतचं कन्व्हर्जन आपलं नगरपंचायतमध्ये झाल्यामुळं तो एक विशेष आनंद आहे. आणि त्यामुळंच जो ग्रामपंचायत सदस्य राहणार होता तो आता नगरसेवक होणार आहे, त्यामुळे आनंदाचं वातावरण नक्कीच आहे.
एकंदर पाहता आनंदाचं वातावरण आहे. परिस्थिती काय आहे ग्रासरूटला, इथली परिस्थिती काय?
आता आम्ही येतो प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आणि इथं जर सध्या बघितलं तर प्रत्येक जनतेमध्ये सामावून घेतला जाणारा एक असा व्यक्ती आहे जयदीप दिलीपराव तावरे. आम्ही जयदीप भैया त्यांना म्हणतो की त्यांनी अगदीच ग्राउंडेड आहेत, अगदी म्हणजे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत त्यांची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आणि एवढंच नाही, कामाचं कर्तृत्व त्यांनी बऱ्यापैकी दाखवलंय. म्हणजे आता तुम्हाला सांगायला गेलं तर अगदी चार वर्षांपासून मी सांगतो, मागचे चार वर्ष झालं कोविडच्या आधीपासूनच जवळपास बावीस कुटुंब असे होते की निराधार कुटुंब, ज्यांना मुलं नव्हती, अशा आजी आजोबांना सुद्धा घरी जाऊन घरपोच डबे देण्याचं काम स्वखर्चातून जयदीप भैयांनी केलं. हे एक त्यांचं म्हणजे एक तुम्हाला कारण सांगितलं की एक काम, आणि त्याच्यामुळेच की आज नगरसेवक म्हणून आम्ही त्यांचा चेहरा नक्कीच बघतोय. आणि आमची विनंती राहील, राज्याचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत की जे पूर्ण बघतात राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून काम, आमची विनंती राहील की त्यांना प्राधान्य या प्रभागातून मिळावं, कारण त्यांच्यासारखा लढणारा आणि निवडून येणारा दुसरा चेहराच ह्या प्रभागात दुसरा कोणी नाही,
दुसरा चेहरा नाही. परंतु मागील काळामध्ये त्यांना संधी देण्यात आली होती, त्यांच्या कुटुंबामध्ये बऱ्यापैकी सत्ताकारण राहिले, राजकारण राहिलेलं आपल्याला पाहावयास मिळते. त्यांचे वडीलही सरपंच होते, आजीही सदस्य होते आणि ते स्वतः सरपंच होते.
होते, बरोबर, बरोबर, बरोबर.
काय कशी परिस्थिती, विकास विकासाच्या बाबतीत काय वातावरण?
नाही, मग आता म्हणूनच म्हटलं ना, विका तुम्ही जर बघितलं तर त्या वेळेस पण त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार दिलीप नानांना मिळालाच ना. आणि नंतर जयदीप भैयांनी सुद्धा त्यांचं जे काम केलं, निवडून यायच्या आधी पण त्यांनी त्यावेळेस आमचा वॉर्ड क्रमांक होता, वॉर्ड क्रमांक सहा होता, त्याच्यात त्यांनी अतिशय अतिशय चांगली कामं केली. म्हणजे रोडची कामं करणं असेल, सिमेंटकरण केलं, स्ट्रीट लाईट्स लावल्या आणि तुम्हाला मी सांगितलं ना, निराधारांना आधार देण्याचं काम त्यांनी केलं. आणि एवढंच नाही, इथल्या मुलांसाठी चांगली अभ्यासिका असावी म्हणून त्यांनी एका हॉलमध्ये त्याचीही सोय त्यावेळेस केली होती. म्हणजे अशा अनेक योजना त्यांनी त्यांच्या लेवलला राबवलेल्याच होत्या. त्यामुळे आत्ता सुद्धा आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर जर एक चेहरा येतो तो म्हणजे जयदीप तावरे यांचा. आणि आमची त्यामुळेच विनंती आहे दादांना की त्यांना तिकीट मिळालंच पाहिजे आणि शंभर टक्के जयदीप भैया माळेगाव नगरपंचायतीमध्ये एक नंबरच्या लीडनं निवडून येतील यासाठी आम्ही सगळेच आमच्या प्रभाग पंधरा मधले सगळे कार्यकर्ते अतिशय जोमाने आणि उत्साहाने त्यांच्या पाठीशी काम करतोय.
या ठिकाणी बरेचसे लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून या ठिकाणी खरंच विकास कामं झालीत का? प्रभाग क्रमांक पंधराचा विषय आहे, मागील जुना जर विचार केला तर वार्ड क्रमांक सहा
माळेगाव ग्रामपंचायत असताना जयदीप पाटील सरपंच होते, त्यावेळेस ह्या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रीट करून झाले, ही लाईट असेल ही त्यांनीच केलेलं आहे. आणि त्याच्या पाठीमागे जाऊन जयदीप जयदीप पाटलांचे वडील दिलीप नाना सरपंच होते, त्यावेळेस तुम्हाला सांगतो इथून गाडी सुद्धा जात नव्हती, रस्ता नव्हता, परंतु त्यांनी हा कॅनॉल बांधून घेतला, त्यामुळे रस्ता झाला. म्हणून हे लोक आता ये जा करतात. ज्या लोकांना विकास दिसत नाही ना त्यांनी इथं येऊन विकास बघावा. आपण आदरणीय दादांचं नाव घेतो विकास पुरुष म्हणून किंवा काम करतात म्हणून, तसंच आमच्या ग- वार्डसाठी किंवा प्रभागासाठी जयदीप भैया म्हणजे आमचे दादाच आहेत आणि आरोप हे होत राहतात, त्यांना प्रत्युत्तर दिलं जातात कामाच्या स्वरूपात, त्यामुळं एक नंबरने जयदीप पाटील निवडून येणार आहेत.
कामं होत राहतात, एक नंबरने जयदीप पाटील निवडून, काय सांगाल?
मला तर वाटतंय की त्याच्यासारखा आमच्या वार्डाला नेता मिळणं कठीण आहे. आणि जे आमच्या वस्तीतले स्वतःला जे रा- राजकीय चाणक्य समजतात त्यांच्याकडे काहीही मुद्दे नाही आहेत त्याच्या विरोधात अ, बोलायला किंवा काय. म्हणून मला वाटतंय की अजितदादांनी त्याला तिकीट द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे.
अजितदादांनी तिकीट द्यावं अशी मागणी होताना या ठिकाणी एक असेही व्यक्ती आहे की जे स्वतः या निवडणुकीमध्ये रणसंग्रामामध्ये उतरणार होते. काय सांगाल, आपण स्वतः या निवडणुकीमध्ये उतरणार होतात, उमेदवार म्हणून समोर येणार होतात, काय नेमकी परिस्थिती काय झाली?
बरोबर आहे. मी मी स्वतःही या रणसंग्रामात उतरणार होतो. आपल्या बरोबर आपल्या वस्तीतील बरेचसे युवक तरुण आपल्याला कनेक्ट झाले होते, परंतु मी तिथं नगरसेवक होऊन जे माझ्याच्याने काम होणार नाही त्याच्याही पुढचं काम जयदीप दिलीपराव तावरे करू शकतात असा सर्व युवकांचा आमच्या चर्चेमध्ये असं ठरलं की आपल्यापेक्षा तो चांगलं काम करू शकतो व्यक्ती, म्हणून सर्वांनी मिळून आम्ही जयदीप दिलीपराव तावरे यांच्या पाठीमागे उभा राहण्याचा निश्चय केला.
म्हणजे थोडक्यात जागा आठवण्यात काही अर्थ नाही या दृष्टीने आपण त्या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न.
जागा आठवण्यात अर्थ.
काय सांगाल, आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून बऱ्यापैकी समाजकार्यामध्ये अग्रेसर दिसत आहे. काय प्रभाग क्रमांक पंधराची काय परिस्थिती काय?
प्रभाग क्रमांक पंधराची परिस्थिती अशी आहे, या विभागामध्ये तावरे वस्ती, निंबाळकर वस्ती, डोंबे, वाघमोडे वस्ती, खाली जाधव वस्ती, बुरुंगले वस्ती हा भाग येतो. जवळजवळ चारशे साडेचारशे पाचशे मतदानापर्यंत हा भाग तुम्हाला सांगतो जयदीपला अनुकूल आहे. आणि जयदीप पाटलांनी तुम्हाला सांगतो आतापर्यंत ह्या वस्तीला लाईट देणे, या वस्तीला तुम्हाला सांगतो रोडचं काम करणे, ड्रेनेज गटाराचे काम करणे, अशा सगळ्या सुविधा ज्या ज्या वेळेला आमच्या समाजाचा एखादा उत्सव असतो त्या उत्सवामध्ये ते सक्रिय भाग घेतात आणि हे भाग घेऊन तुम्हाला सांगतो कार्यक्रम पार पडतात. त्यात तुम्हाला सांगतो आमचं अग्रगण्य एवढंच मत आहे की अजितदादांनी तुम्हाला सांगतो काल आमची जशी मुलाखत झाली, आम्ही सर्वांनी सांगितलं तेव्हा तुम्हाला सांगतो आम्हाला देता आलं नाही तर तुम्हाला सांगतो जयदीपला द्या, कारण हा संपूर्ण तालुक्याचा ह्या आमच्या भागाचा विकास पूर्वी वार्ड क्रमांकापासून ते जवळजवळ वार्ड क्रमांक सहा होता या वस्तीपासून जवळजवळ तुम्हाला सांगतो वाबळे वस्तीपर्यंत जी जी कामं झालेली आहेत, रोडचे झालेले आहेत, गटराचे झालेले आहेत, हे फक्त जयदीप भैयाच करू शकतो. त्याच्यानंतर निवड
म्हणजे एकंदर पाहता त्यांच्या विकास कामं आणि व्यक्तिमत्व पाहूनच या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेच पाहिजे.
हा बरोबर आहे त्यांचं.
या ठिकाणी काही तरुण देखील आहेत, छोटी बऱ्यापैकी नव मतदार देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती इथली सध्याची?
इथली परिस्थिती सध्या जयदीप तावरेंच्या पाठीमागे भरपूर आहे, कारण इथं त्यांनी पहिला ह्या वार्ड क्रमांक सहा होता, ह्या वार्ड क्रमांक आता नगरपंचायत झाल्यापासून जवळजवळ चार ते पाच ह्याच्यात विभागला गेला आणि त्या पाच ह्याच्यात पूर्ण प्रभाव जयदीप पाटलांचा आहे आणि हाच प्रभाव राष्ट्रवादीला अनुकूल आहे. म्हणजे जयदीप पाटलाला तिकीट मिळालं, हा पाच प्रभावाचा म्हणजे पाटलांमुळे ह्या पाच प्रभागात राष्ट्रवादीची पूर्ण ताकदीने सर्व सर्व उमेदवार विजयी होतील.
राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होतील वाटतं दादा आपल्याला? जयदीपला विश्वास आहे,
शंभर टक्के म्हणजे विश्वास आहे, कारण ह्या पाच पाच प्रभावात त्यांचा प्रभाव असल्यामुळे ह्या पाच सीटांना कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही. शंभर टक्के राष्ट्रवादीची पाचीची पाची निवडून येणार.
राष्ट्रवादीचे पाचीच्या पाची निवडून येतील असा विश्वास. काय सांगशील?
माझं वय वर्ष सोळा आहे, पण मला असं समजतं की सगळ्यात कॅपेबल पर्सन म्हणजे जयदीप तावरे पाटील.
जयदीप पाटीलच. काय सांगाल?
जयदीप पाटलांना तिकीट मिळावं.
जयदीप पाटलांनाच तिकीट. काय सांगाल?
आजचाच एक किस्सा की काळ्यांचा ऍक्सिडेंट झाला रस्त्यावरती, जयदीप भाईंनी तत्पर सेवा, पाच मिनिटात गाडीची सोय आणि हॉस्पिटलची सोय करून दिली. त्याच्यामुळे मला जयदीप पाटील हे वार्डसाठी एक नंबर वाटतं.
त्यांनी ही निवडणूक आली म्हणून केलं का?
नाही नाही, इथून मागं पण ते करतात आणि सगळ्यांसाठी करतात.
काय सांगाल?
ते जे म्हणतात ही घटना बरोबर आहे, आजच्या दिवसापुरतच नाही, नेहमीच ते करतात पहिल्यापासूनच.
त्यांचं पुतण्याच आहे.
माझ्या पुतण्याचा माझा नातूच पडला आज.
बर,
त्यांनी सुविधा केली बघा, हॉस्पिटल पर्यंत पोहोचवलं आज.
म्हणजे एकंदर पाहता प्रत्येक क्षणाला प्रत्येक ठिकाणी तो हजर असतात, म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा मानस.
वेळोवेळी हजर असतात. हो.
जयदीप तावरेंना बदनाम करायचं काम फक्त केलं जात आहे. सामाजिक कार्यकर्ते, आम्ही सामाजिक कार्यकर्ते या नावाखाली दादांपाशी चुकीचा मेसेज जातोय, असं काही नाही. जयदीप तावरे यांच्यावर जरी एखादा आरोप झाला असेल तर तो पूर्णपणे खोटा आहे हे न्यायालयाने पण सिद्ध केलेलं आहे आणि पब्लिकने पण ते मान्य केलेलं आहे की जयदीप पाटील हे निष्पाप आहेत. जयदीप तावरेंचा कामाचा धडाडा इतर कोणत्याही वार्डात तुम्हाला पाहायला मिळत नाही. ज्यावेळेस हा वार्ड क्रमांक सहा होता त्यावेळेस कोणतेही रस्ते, गटर लाईन, स्ट्रीट लाईट, पाण्याची सुविधा ही कोणतीही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राहिलेली नव्हती. तीच कामे जयदीप तावरे जर नगरपंचायतीला नगरसेवक म्हणून जर गेले तर त्याच्यापेक्षाही धडाडीने कामे करू शकतात, कारण निधी जास्त येईल. फक्त विरोध म्हणून विरोध करायचा, विरोधक असणार आहेत त्याच्याबद्दल दुमत नाही, पण जयदीप तावरे यांच्या चारित्र्यावर चुकीच्या पद्धतीने शिंतोडे उडवून त्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम करत आहेत. म्हणून वाघमोडे वस्तीमधील सर्व युवकांनी वयोवृद्ध ज्येष्ठ आपले माननीय सोपानराव गुरुजी यांच्या मार्गदर्शन असेल किंवा गोपने मामांचं मार्गदर्शन, काया कायांचं मार्गदर्शन, सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण सर्वांनी जयदीप तावरे यांच्या पाठीमागे उभं राहायचं असा दृढ निश्चय या ठिकाणी केलेला आहे.
सांगाल
सर्वसामान्यांचा नेता म्हणून जयदीप भाई यांची ओळख आहे. शेंबड्या मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत त्यांचा पीपल कनेक्ट हा खूप छान आहे. म्हणजे प्रभागात तुम्ही सुरुवात स्टार्टिंग पासून एंड पर्यंत त्यांचा कोणालाही जरी ओळखलं जयदीप पाटील कोण, सर्वांना माहित आहे. जसं तुम्ही आता विरोधातले उमेदवार बघितले तर ते आम्हालाच माहित नाहीत की त्यांना अजून आम्हीही बघितलं नाहीत, ते कधी प्रभागात आले नाहीत किंवा ते आम्हीच बघितलं नाही, तर सर्वसामान्य जनतेचा विषयच येत नाही. त्यामुळे जयदीप पाटलांना चांगलं वातावरण आहे.
आणि तो ह्याचा आपला चेहरा हा सर्वसाधारण आपल्याला आहे, ओपन खुल्या वर्गाला आहे.
खुल्या वर्गासाठी
आणि आम्ही जे आता तुम्ही बघता इथं जेवढ्यांनी बाईट दिली याच्यात मला वाटते ओपन एकही व्यक्ती नाहीये ओपन कॅटेगरीतला.
एकही नाही, एकही नाही.
त्यामुळं ओबीसी कॅटेगरी असेल, एस सी असेल, एस टी असेल, बाकीच्यांचा सगळ्यांचा संगनमतानं पाठिंबा हा जयदीप भैयांना असणार आहे. एकच पाटील, एकच पाटील.
जयदीप पाटील, जयदीप पाटील. एकंदर पाहता एकजुटीनं एकमुठीनं जयदीप तावरे यांच्या पाठी उभं राहण्याचा मानस प्रभाग क्रमांक पंधरा मधील आबालवृद्धांचा या ठिकाणी पाहावयास.